नमस्कार, आपण पाहत आहात सांगोलची रणरागिणी न्यूज, आवाज जनतेचा.
मी दीपाली जाधव, तालुका कृषी अधिकारी, सांगोला. आपल्या तालुक्यामध्ये कृषी समृद्धी योजनेअंतर्गत तसेच कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत साधारणतः 8500 ट्रॅक्टरची निवड झालेली आहे. त्या त्या अंतर्गत आपण साधारण 781 पूर्वसंमती वाटप केलेले आहे. तसेच त्यापैकी आपल्याकडे 498 ट्रॅक्टरची आज रोजी खरेदी झालेली आहे. त्यामुळे सर्व मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर खरेदीसाठी उत्साह दिवाळीच्या पाडव्यानिमित्त दाखवलेला आहे. असाच उत्साह जी निवड झालेले शेतकरी आहेत त्यांनी दाखवून शासनाची जी योजना आहे त्या योजनेचा लाभ पुरेपूर घ्यावा ही मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करते. तसेच आणखीन एक आहे, यावर्षी आपल्याकडे कृषी समृद्धी योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर अनुदान उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांना शेती आवश्यक यंत्र, अवजारे, फळबाग लागवड व सर्व कृषी विभागाच्या योजना, त्यासाठी आपण महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा व त्या योजनेचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.